नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की महाराष्ट्रातल्या विधानसभेची निवडणूक आता जाहीर होण्याची वेळ ही जवळ येत चाललेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अद्यापही महायुती आणि महाविकास आघाडीकडून आपल्या मित्र पक्षांना जागा वाटप झालेलं नाही. कोणत्या पक्षाला किती जागा सुटल्या जातील, कोणती मतदारसंघ सुटल्या जातील याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. त्यासोबत महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये असलेल्या सहाही पक्षांच्या भावी आमदारांचं किंवा उमेदवारांचं लक्ष त्याकडे लागलेलं आहे, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. आणि लवकरच कदाचित दहा ऑक्टोबरच्या नंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक ही जाहीर होईल आणि निवडणूक आयोग महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता सुद्धा त्या ठिकाणी लागू करेल, अशी स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीचं जागा वाटप, संभाव्य जागा वाटप या ठिकाणी झालेली माहिती डीएस न्यूजच्या हाती आलेली आहे. आणि मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की महाविकास आघाडीमध्ये ज्या ठिकाणी udhav Thackeray यांची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना आहे, sharad pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस नाना पटोले जे की प्रदेशाध्यक्ष आहेत, या तिघांच्याही पक्षामध्ये महाराष्ट्राच्या राज्यस्तरावर जागा वाटप हे जवळजवळ निश्चित झाल्याची माहिती आपल्याला मिळते. या ठिकाणी काँग्रेस हा मोठा भाऊ म्हणून या ठिकाणी जागा वाटपामध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळतंय. काँग्रेसला म्हणजेच भारतीय काँग्रेसला जवळपास एकशे दोन ते एकशे पाच जागा मिळण्याची या ठिकाणी तयारी झालेली आहे. त्यासोबत udhav Thackeray यांच्या शिवसेनेला शंभर ते एकशे दोन जागा मिळतील आणि त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar यांना जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान जागा मिळतील असं महाविकास आघाडीचं जागा वाटप होत आहे. त्यासोबत त्यांचे जे मित्रपक्ष आहेत त्याही मित्रपक्षाला जवळपास नऊ ते दहा जागा सोडण्याचं सुद्धा या ठिकाणी संमती झाल्याची आपल्याला माहिती मिळते. आणि विशेषतः ज्या या तिन्ही पक्षामध्ये त्यांचे जे मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षाला या तिन्ही पक्षानं आपल्या जागांमधूनच जागा द्यायच्या आहेत आणि त्यांना आपल्या महाविकास आघाडीमध्ये सामावून घ्यायचंय अशी सुद्धा चर्चा झाल्याची माहिती आपल्याला या ठिकाणी सूत्रांकडून मिळते. दुसरा भाग, महायुतीकडून तर जागा जवळजवळ निश्चित झालेल्या आहेत, अंतिम टप्प्यामध्ये नव्हे तर जागा वाटपाची यादी ही काही दिवसामध्ये या दोन ते तीन दिवसामध्ये ती जाहीर होईल, कदाचित त्या त्या यादीवर शिक्कामोर्तब सुद्धा होईल अशी सुद्धा आपल्याला माहिती मिळते. यामध्ये भारतीय जनता पार्टी ही एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न जागेच्या आसपास जागेवरती निवडणूक लढेल, कारण भारतीय जनता पार्टीची आपल्याला माहिती आहे की एकशे सहा आमदार हे निवडून आलेले आहेत, मोठा पक्ष आहे, केंद्रात आणि राज्यामध्ये सुद्धा सत्तेत आहे आणि त्यामुळं त्यांना एकशे पन्नास ते एकशे पंचावन्नच्या दरम्यान भारतीय जनता पार्टीला जागा त्या ठिकाणी मिळतील. त्यासोबत एकनाथराव शिंदे यांची शिवसेना जे की मुख्यमंत्री आहेत, udhav Thackeray यांना सोडून एक बंडखोरी करून त्यांनी एक चाळीस आमदाराचा गट भारतीय जनता पार्टीसोबत त्या ठिकाणी घेऊन गेले आहेत, त्यांना सुद्धा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अधिक जागा मिळत आहेत.
जवळपास त्यांच्या जागा या पंच्याहत्तर ते ऐंशीच्या आसपास त्यांना जागा मिळण्याचे संकेत आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत. आणि दुसरा भाग त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जे की sharad pawar यांना सोडून चाळीस आमदारांसह महायुतीमध्ये आले होते त्यांना सुद्धा या ठिकाणी जागा मिळतील, मात्र त्यांच्या जागा ह्या अत्यल्प असतील अशी सुद्धा माहिती मिळते. जवळपास पंचेचाळीस ते पन्नास जागेच्या दरम्यान अजित पवार यांना महायुतीकडून जागा मिळतील असे संकेत आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे मिळत आहेत. आणि यासोबतच जे मित्र पक्ष आहेत, मग राष्ट्रीय समाज पक्ष असेल किंवा आणखी काही मित्र पक्ष आहेत, यांना सुद्धा या उर्वरित जागा आठ ते दहा जागा देण्याची सुद्धा त्या ठिकाणी निश्चित करण्यात आल्याची माहिती मिळते. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्यासोबत जे मित्र पक्ष आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या कोट जागेपैकीच काही आमदारकीच्या उमेदवारी ही त्यांनी द्यायची आहे असं सुद्धा या चर्चेमध्ये अंतिम झाल्याची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. एकंदरीत महाराष्ट्राची जर स्थिती पाहिली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचंही जागा वाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे, महायुतीचंही जागा वाटप निश्चित झालेलं आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे याद्या जाहीर होतील. पण तत्पूर्वी दोन्हीही आघाडी आणि युतीकडून आपापले मतदारसंघ तिन्ही नेत्यांना माहीत झालेले आहेत, त्यामुळे त्या त्या ठिकाणी ज्यांना उमेदवारी द्यायची आहे त्यांना बोलून घेऊन चाचपणी करण्याचं कामही सुरू झालेलं आहे. काही उमेदवारांना अंतर्गत उमेदवाऱ्या सुद्धा जाहीर झालेल्या आहेत, त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये प्रचार सुद्धा सुरू करायला सांगण्यात आल्याची माहिती आपल्याला अधिकृत सूत्राकडून या ठिकाणी मिळालेली आहे. एकंदरीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं महाविकास आघाडी आणि महायुती दोघांकडूनही त्या ठिकाणी वाटप झालेलं आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला अत्यल्प जागा मिळत आहेत, त्यामुळे त्यांची मोठी अडचण होणार आहे हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पण दुसरीकडं महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी ही सुद्धा स्थापन झाली आहे, तीही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार आहे आणि सगळ्यात महत्वाची भूमिका ठरणार आहे ती म्हणजे manoj jarange patil आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा. manoj jarange patil हे दसरा मेळावा घेत आहेत आणि यानंतर महाराष्ट्रामध्ये जर मराठा समाजाला आरक्षण जाहीर झालं नाही, आचारसंहिता जर लागली तर त्यानंतर मात्र लढायचं की पाडायचं हा निर्णय घेतला जाईल आणि अशा वेळेला मराठा उमेदवार हे द्यायचे की मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्याला पाडायचं ही भूमिका ज्यावेळी जरांगे पाटील जाहीर करतील त्यानंतर मात्र महाराष्ट्रामध्ये वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळेल अशी सुद्धा माहिती या ठिकाणी आपल्याला मिळते. एकंदरीत ज्या प्रश्नाचं महाराष्ट्राला उत्तर पाहिजे होतं की महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा कधी वाटप होईल आणि कशा पद्धतीचं होईल ते आकडे मी तुम्हाला आता या ठिकाणी सांगितलेले आहेत. एक दोन जागेंचा इकडं तिकडं होऊ शकतं असं सुद्धा बोललं जात आहे. काही ठिकाणी काही पक्ष ही जागा आपल्याच पक्षाला सुटावी यासाठी सुद्धा दबाव आणतायत, त्या बदल्यात दुसरी जागा सोडू अशाही पद्धतीच्या चर्चा महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये होताना घडताना आपल्याला पाहायला मिळतंय. अनेकांवर नाराजी सुद्धा त्या ठिकाणी स्वीकारण्याची वेळ येणार आहे. जे विद्यमान आमदार आहेत त्यापैकी सुद्धा अनेकांना उमेदवारी मिळणार नाही असे सुद्धा संकेत आपल्याला महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही बाजूकडनं मिळतात हे मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. मित्रांनो, जी माहिती मला मिळाली ती आपल्याला या ठिकाणी देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जे आकडे या ठिकाणी सांगण्यात आले अगदी तशाच पद्धतीने जागा वाटप होईल का आणि अशा पद्धतीने जागा वाटप झाली असेल किंवा विद्यमान आमदारांना जर उमेदवारी मिळाली नाही तर पुढे काय होईल, तुम्हाला काय वाटतंय याचं उत्तर तात्काळ द्या. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेन की समाज प्रबोधनासाठी डीएस न्यूज सातत्यानं काम करतोय, व्हिडिओ टाकताय, माहिती आपल्याला देत आहे. माहिती आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडले तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ते शेअर करा, व्हायरल करा, आपले लाईक आणि कॉमेंट्स द्यायला विसरू नका आणि समाज प्रबोधनाच्या या कार्याला तुमच्याही मदतीचे आम्हाला हातभार लावा ही विनंती या ठिकाणी करतो. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.